ही झाली सात. हा.
ही मला.
नाही, थांब थांबा, आम्ही येलो.
रोनाल्डो रोनाल्डो रोनाल्डो.
8, 9, 10.
हा, रोनाल्डो. ओके हसन, ए थांब, आरो, हे थांब. हे बघा, आता इकडे आपला मीठ आहे. हे थांबा, मी येलो आधी नका थांबा थांबा थांबा.
ए, मी हात घालीन.
हे थांब थांब थांब. हा झाला मीठ. आरव.
मोठी कुठले?
मी आहे, काय नाही.
मसाला जाळ सुटू दे. थांबा. अरे एवढ्यात नाही, एवढ्यात नाही, थांबा रे मेलं.
लब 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 लब.
हे व्हिडिओ बनायला पाहिजे चांगली.
हा बोल इकडे.
काय?
अरे हात बीत पुसून घेतोय.
असं नको करू.
थांबा थांबा, अरे थांबा, जाळ सुटू दे जरा, आठवाल बाबा.
हा, मसाला झोमला.
एक आमच्यासोबत असं असं खायच्या अगोदर हे मीठ मसाला.
मीठ मसाला नाही घरी असा.
काय नाही करतो आम्ही, तो करतो यार. हा नाही करत, मी करतो भाई. आम्ही असं करतो करतो तू.
असा.
हा, तो आम्ही तू करतो म्हणजे मग यायला तुला माहित नाही.
मग काय करायच लागतो.
पोरांच्या जिभेला हे सुटली, लाल सुटली.
मग माझ्या पण तोंडाला पाणी सुटलंय.
माझी भातले पण
भाजले, तू खाऊ नको, खाऊ नको.
<laughs>
किती आल्या?
खायच लागतो रे.
थांब थांब.
ए
आज लावतोय रे, चटणी येतात गेले.
हा लावतो लावतोय, बहाणा शोधतो यार.
लाव.
चोर काय यायला आईन दिला नाही.
It is कोकणी चोर.
नमस्कार मित्रांनो, ह्याच्या अगोदर जर तुम्ही माझी शॉर्ट व्हिडिओ पाहिली असेल तर मी भाताची व्हिडिओ काढायला गेलेलो. तर इतक्यात आई आली होती भात कापायला. तर तिचं प्रेम एवढं की बोलली की धर बबलू, तुझ्या काकडी गावले. बोललो की तुझं नशीब आहे म्हणून तुला काकडी सापडले. तर आता आम्ही काकडी दिली, तर बोललो घरी कशाला घेऊन जायचं, आता पोरं आलीत आपली फंटर लोक, तर बोललो कापू इथेच. तर इकडे आपल्या मित्राचं घर आहे, आरव तुझं ना. तर आरवने घरात जाऊन आणलंय हे मीठ मसाला.
मीठ मसाला
हा मीठ मसाला. आता आणि कापायची पण पद्धत असते काकडी कापायची. काकडी कापायची आहे ना, पहिला ही डेट कापायचा असतो, त्यानंतर चीक खूप असतो याच्यामध्ये, तर त्याला असं असं करायचं. काय म्हणतात त्याला आरव सर?
नाही घरी असा.
काय नाही करतो आम्ही, तो करतो यार. हा नाही करत, मी करतो भाई. आम्ही असं करतो करतो तू.
असा.
हा, तो आम्ही तू करतो म्हणजे मग यायला तुला माहित नाही.
मग काय करायच लागतो.
तर असं करायचा. मग चीक काय होतो माहिती का, चीक वरती येतो असा. आणि मग नंतर हे परत आलं ना की ते परत टाकलं ना आपण, ते हे असं करायचं आणि परत टाकून द्यायचं आणि परत हे कापायचं असं. सो आता आपलं हे जेवढा चीक होता तेवढा निघालाय. जर आपल्याकडे काकडी मोठी आहे तर आपण पुन्हा करायचा. सो आता चीक निघालाय सगळा.
हा काय?
हा थोडासा कापून किडली थोडीशी. तर आपली काकडी आपण किती नाही रे, 4 5 7 7
1 2 5 6 7
तो तिकडं
7 जण या माय गॉड. तर कसे आडवे बाबा काय, पकड नीट, पकड हे, पकड.
6 जण.
काय थांब नाही यार, तू 7 ते माझा नंबर घालवतोयस. तर आम्ही अशा पण कापतात, बट आम्ही आता असे काढतोय. काय काय करतोय,
बाय बाय.
ढापतोय ढापतोय.
कापू दे ते मला. तर खाली घे ना, खाली घे ना. एवढा पण नाही, जरा वरती घे. हा असा घे ना.
मीठ मसाल्यात जाईल मग मी इथे तसं लावून ठेवतो.
अच्छा असं आहे काय,
फोटो काढायचा आपल्याला.
आज गपचूप खिशात भरू नको.
फोटो काढायचा ना. 5 थांब मला 5
झुजुया झुजुया झुजुया.
डुबके टाकूया डुबके.
6 आणि ही झाली 7. हा नाही थांब
ही मला.
रोनाल्डो रोनाल्डो
थांबा, आम्ही येलो.
8, 9, 10.
रोनाल्डो.
हा रोनाल्डो. त्याच्यानंतर आपण काय करू माहिती का, आता ही पण अशी उभी काढावी. आम्ही अशी देऊया.
तुरी लागत का नाही यार?
पाजवलीच का नाही सुरीला?
नवीन आहे तुरी.
मग बरोबर पाजवशील.
त्यांची सायकल काढ.
कोकण करा.
हा कोकणी_म्हारक्या. हा हा चकचकीवाला कुठे चाललं?
पोरांच्या जिभेला
खाली गेलं मेला वरती मला टाय. हा चालेल.
पोरांच्या जिभेला हे सुटली, लाल सुटली.
माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.
माझी भातले पण.
भाजले तू खाऊ नको, खाऊ नको. किती आल्या? थांब थांब.
ए
लावतोय रे.
हा लावतोय लावतोय, बहाणा शोधतोय यार.
लावून लावून.
थांब जरा फोटो काढूया आपण, थांब जरा. आणि हे ऍक्च्युली मी एक्स्ट्रा कापली होती, ती ऍक्च्युली चांगली नाही पहिली आहे ना, ती कुठे गेली? ती खायची आहे मला जराशी. नाही चिकायची आहे नाही, टाकून द्या. काय बोलतो?
हा.
ती टाकून द्या चला.
दे.
तू टाकतोय ना? चोर काय यायला आईन दिला नाही.
It is कोकणी चोर.
खाली घे ना, वर वर कुठे आणतोस? तुला काय जरी भरायचे का तोंडात?
गपचूप एकदम एकदम.
सगळ्यांना आधी मीठ मसाला लाव.
बॅट आणला.
या डिलीट कर, मी आगळी चोर.
आरव जायत होता.
हा, शाब्बास, वाडीचा अभिमान असला पाहिजे, बरोबर आहे.
आरव जायत होता पण तो काकडी खायला थांबलाय.
आता काय कोणाला नसतो आरव. माहितीये ना? हा ओके हसन, ए, थांब आरव, हे थांब. हे बघ आता इकडे आपला मीठ आहे. ए थांबा मेलो आधी नका थांबा, थांबा.
ए मी हात घालीन.
ए थांब थांब थांब. हा झाला मीठ. आरव
मोठी उठले.
मी आहे काय नाही.
मसाला जाल सुटू दे. थांबा, अरे एवढ्यात नाही, एवढ्यात नाही, थांबा रे मेलो.
लाब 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 लाब.
हे व्हिडिओ बनायला पाहिजे चांगली.
हा बोल ना इकडे.
आरव हात बीत पुसून घेतोय.
असं नको करू.
थांबा थांबा, अरे थांबा, जाळ सुटू दे जरा, आठवाल बाबा.
हा.
एक आमच्यासोबत असं असं
मसाला झोमला.
खायच्या अगोदर.
हा, लाल टाक.
अरे माझा मित्राला ये ये देवांशी खाऊ तर आणला, खाऊ घालाय.
रडल तू.
कुठे आहे तो? बरं नाही काय त्याला? आणि जरा एकदम थांब. हे थांबा थांबा थांब. हे प्रज्वल होते, थांबा थांबा.
प्रज्वल.
प्रज्वल धर.
पजो राहिला, पजो लांब.
अरे एकीच घ्या, हे आडवी एकी घ्या.
प्रज्वल राहिला लांब.
अरे व्हिडिओ काढ मेला. अरे हे प्रज्वल असा ये ना आई पाहिजे खाली का? दिस, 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 सोड सोड, थोडा मिनिट नाही घे खाऊ, पण तिखट आहे. हा आई हे बारकुशी दिसेला खाशील ना हे? हे देवा देवा हा, भरात लावला आता मला काय माहित हा येणार आहे.
लावला होता काय?
कुठे आला तू?
मोतेवाडीत म्हणून.
कुठे आला तू?
मोतेवाडी सांग.
ए विसरला तू मला?
मोतेवाडीत म्हणून येत्या जाऊन.
विसरलास तू? हा बाय बाय.
हा ताटच घेऊन बसलाय.
आता बघ, अरे ह्यातल्या सात होत्या, सात जणांनी सात घेतल्या आणि ह्यातल्या सात होत्या, त्या ह्यातल्या कुठे आहेत? ह्या दोन घेतला.
तीन जणांची.
खाऊ मी मुंबईत आलोय तर आता ह्या गाडी मी खाणार, ठीक आहे. तर आता आपण व्हिडिओ क्लोज करूया. तर ही अशा प्रकारची असते कोकणातली मजा आणि काकड्या. So bye bye.
हा बघ.
करतो कसा.